नमस्कार मित्रांनो, खरं तर आज एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यात भेट झाली. जवळपास 1.5 तास ही भेट चालली. याच्यात झालेली चर्चा ही गुलदस्त्यात आहे. मीडियामध्ये जरी आरक्षण, दुधाचे भाव, साखर कारखाने याबद्दलची चर्चा असेल तरी शरद पवारांच्या भेटीमध्ये गौड बंगाल नक्कीच असणार हे महाराष्ट्रातला बच्चा बच्चा जाणून आहे. नेमकं शरद पवार असं का करतात? शरद पवार महाराष्ट्रातील राजकारणाला अस्थिर ठेवतात का? जर ठेवत असतील तर त्यांचा त्यात फायदा काय आहे, तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. खरं तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला तोडफोडीचं राजकारण बनवणारे शरद पवार. महाराष्ट्रातील राजकारणात सगळ्यात पहिल्यांदा आणि मोठा भूकंप घडवणारे ते म्हणजे शरद पवार. अत्यंत कमी वयात मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचणारे ते म्हणजे शरद पवार आणि वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसणारे अशी ओळख असलेले ते म्हणजे शरद पवार. खरं तर शरद पवारांच्या आख्यायिका अवघ्या महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत. शरद पवार कधी काय करतील याचा कधीच नेम नसतो. गडकरी त्यांच्या एका भाषणात सांगतात की शरद पवार जर म्हटलेत की मी दिल्लीला चाललोय तर त्यांचं विमान उडेपर्यंत कळणार नाही ते खरंच दिल्लीत चाललेत का कोलकात्याला चाललेत. त्यांच्याच एका भाषणात ते सांगतात, पवार साहेब जेव्हा म्हणतात की कामाला लागा, नेमकं जिंकवायच्या कामाला लागा की पाडायच्या कामाला लागा याचा काही नेम नाही. तर एकूणच काय, आपल्या संदिग्ध राजकारणामुळे फेमस असलेले शरद पवार वारंवार त्यांचे वक्तव्य, त्यांच्या चर्चा आणि त्यांचे राजकीय निर्णय बुचकळ्यात पाडणारे असतात आणि असेच काहीसे निर्णय गेल्या काही 10 वर्षांच्या काळामध्ये त्यांनी घेतलेले आपल्याला बघायचे आहेत. 2014 मध्ये खरं तर नरेंद्र मोदी यांचं सरकार केंद्रात स्थापन झालं. पहिल्यांदाच काँग्रेसेतर कुठल्या तरी पक्षाला एवढं मोठं बहुमत मिळालेलं होतं आणि तेही एका नेत्याच्या नावाने, ते म्हणजे नरेंद्र मोदी. आता नरेंद्र मोदींचं केंद्रात सरकार बनल्यानंतर महाराष्ट्रातील भाजपचा कॉन्फिडन्स वाढला आणि शिवसेना मोठा भाऊ की भाजप मोठा भाऊ हा वाद सुरू झाला आणि या दोघांच्या निवडणुकीमध्ये हे दोघंही वेगवेगळे लढले. वेगवेगळे लढल्यानंतरही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबद्दल मराठी मतदारांमध्ये प्रचंड असंतोष होता आणि त्याचा फायदा या दोन्ही पक्षांना झाला.
खरं तर आता सरकार स्थापन करण्याची वेळ आली. पूर्ण बहुमत ना भाजपकडे होतं ना शिवसेनेकडं, आणि अशा वेळेला निवडणुकींचे सगळे निकाल हाती येण्याच्या आतच पवारांनी एक गुगली टाकली आणि त्या गुगलीमुळं पुढील 10 वर्षांचं राजकारण विस्कळीत झालं. खरं तर महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल होण्यासाठी जेवढे फडणवीस जबाबदार तेवढेच शरद पवार देखील जबाबदार ठरतात. ते कसे? तर दोन्हीही बाजूंनी निकाल चांगले यायला लागलेले होते. काँग्रेस राष्ट्रवादी जवळपास हारलेली जमा झालेली होती. आता मात्र हे दोघं एकत्र येणार आणि नॅचरली सरकार स्थापन होणार. तेवढ्यात पवार मीडिया समोर येतात, एक प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि त्यात ते म्हणतात, महाराष्ट्राच्या भल्यासाठी जर भाजपला पाठिंबा द्यायची वेळ आली, महाराष्ट्राचं सत्ता ही स्थिर ठेवण्यासाठी जर भाजपला पाठिंबा द्यायची वेळ आली तर राष्ट्रवादी भाजपच्या सोबत आहे. आणि नेमकी शिवसेना भाजप वादात ही मोठी आणि महत्वाची ठिणगी ठरली. खरं तर जागा वाटपावरून विकोपाला गेलेला वाद शरद पवारांच्या या एका वाक्याने मोठ्या प्रमाणात वाढवला. नंतरच्या काळामध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप झाले, परंतु पुन्हा एकदा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमुळे आणि त्यांच्या मानसिकतेमुळे शिवसेना भाजप एकत्र आले. परंतु हे एकत्र आल्यानंतरही ही जी काडी टाकलेली होती त्यामुळे धुसफूस चालूच होती. पुढे 2019 मध्ये पुन्हा एकदा निवडणुका जेव्हा लागल्या तेव्हा यावेळी मात्र शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र निवडणूक लढवली. ही एकत्र निवडणूक लढवत असताना भाजपची महत्वाकांक्षा स्वबळाची काही लपून राहिलेली नव्हती आणि ही शरद पवार देखील ओळखून होते. यावेळी मात्र त्यांनी उद्धव ठाकरेंना ताकद देण्याचं काम केलं आणि पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप यांना क्लिअर कट मेजॉरिटी मिळालेली असताना देखील मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण झाला आणि शरद पवारांनी यावेळी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं ठरवलं. आणि अशातच कधी नव्हे ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची महाविकास आघाडी स्थापन झाली आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनले. आता या वेळेला मात्र शरद पवार यांनी मोठीच गुगली टाकलेली होती. पुढील 2.5 वर्ष जवळपास हे सरकार चाललं. त्यानंतर शिवसेनेमधून एकनाथ शिंदे बाहेर पडले व त्यांची शिवसेना वेगळी झाली. सोबतच शरद पवारांमधून अजित पवार बाहेर पडले आणि त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी वेगळी केली. आता एवढं सगळं अस्थिर राजकारण असताना शिवसेनेचे शिंदे गट, भाजप आणि अजित पवार एकत्र असताना नेमकं शरद पवार शिंदेंना का भेटले असावे? खरंच ते आरक्षणासाठी भेटले असावे का? तर मुळात हा प्रश्नच नाहीये. आरक्षणाबद्दल तरी शरद पवार शिंदेंना भेटलेले नसावेत. खरं तर राजकारण अस्थिर ठेवणे आणि त्यातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचा येणाऱ्या विधानसभेतील फायद्याचा वाटा ठरवणे कदाचित हेच कारण असावं आणि त्यामुळेच अस्थिर राजकारण करणे आणि त्यातून आपला फायदा मिळवणे यासाठी पवार जाणल्या जातात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला जर अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन राजकीय, सामाजिक, आर्थिक व मनोरंजनपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.